मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जालना विधानसभा क्षेत्रासाठी गठीत सनियंत्रण समितीची पहिली आढावा बैठक संपन्न. योजनेच्या चौसष्ट हजार सहाशे त्र्याहत्तर अर्जांना बैठकीत देण्यात आली मान्यता. ब्याऐंशी हजार अर्जांपैकी चौसष्ट हजार सहाशे त्र्याहत्तर अर्जांना देण्यात आली मान्यता. तेराशे अर्जात त्रुटी आढळल्याने अर्ज आले वापस. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जालना विधानसभेचे समिती अध्यक्ष अर्जुन खोतकर यांची माहिती. नारी शक्ती ॲप वापरून महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरावे, खोतकर यांचं महिलांना आवाहन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जालना विधानसभा क्षेत्रासाठी गठीत सनियंत्रण समितीची पहिली आढावा बैठक आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान संपन्न झाली आहे. या बैठकीला माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, महानगरपालिकेचे संतोष खांडेकर, अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जालना महानगरपालिकेच्या कार्यालयात ही बैठक घेण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जालना विधानसभेचे समिती अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या चौसष्ट हजार सहाशे त्र्याहत्तर अर्जांना आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जालना विधानसभेचे समिती अध्यक्ष अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. जालना विधानसभा क्षेत्रातून प्राप्त झालेल्या ब्याऐंशी हजार अर्जापैकी चौसष्ट हजार सहाशे त्र्याहत्तर अर्जांना मान्यता देण्यात आल्याचं खोतकर म्हणाले. तेराशे अर्जात त्रुटी आढळल्याने अर्ज वापस आले असून नारी शक्ती ॲपवरून महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरावेत असे आवाहन देखील खोतकर यांनी यावेळी केले. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचपुले, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपारकर, मेघराज चौधरी, सुनील रत्नपारखे, मनोज देवरे, किशोर शिंदे, पांडुरंग खैरे, अनुराग कपूर यांसह आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बैठक झाली, तहसीलदार होते, आयुक्त होते, प्रशासकीय अधिकारी होते. आज तुमची अ, काय बैठक झाली आज महापालिकेत?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी पहिली बैठक आमची या ठिकाणी पार पडली आणि आज आम्हाला काही अर्जाला मान्यता देणं होतं. चौसष्ट हजार सहाशे त्र्याहत्तर अर्जाला आम्ही या ठिकाणी आज मान्यता दिलेली आहे. जवळपास ब्याऐंशी हजारापर्यंतचे अर्ज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्याकडे या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी चौसष्ट ते पासष्ट हजार लो अर्जाला आम्ही या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. बारा हजार अर्ज आत्ता आत्ता नवीन ॲपवर, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं नवीन ॲप आलं, यावर बारा हजार अर्ज आलेले आहेत, ते जवळपास बाराचे बारा मान्य होतील. जवळपास एक हजारी माझ्या माहितीप्रमाणे किती आपले तेराशे अर्ज आपले जे पुन्हा रिटर्न आलेले आहेत, त्यापैकी पाच सहाशे अर्ज आम्ही पुन्हा रिफ्युल केले आणि त्यातून तीन चारशे अर्ज राहिलेत. त्या तीन चारशे अर्जाला आम्ही विनंती करतो की ताबडतोब तुम्ही हे ॲप चालू आहे आपलं नारी शक्ती ॲप, त्या नारी शक्ती ॲपवरून आपण ताबडतोब पुन्हा भरावं, काही चुका झाल्या असेल त्या दुरुस्त कराव्यात आणि लाडक्या बहिणींना, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. खरं तर आम्ही सर्वच, मी यंत्रणेचा मनापासून आभारी आहे की अहोरात्र यंत्रणेने खूप प्रयत्न करून, खूप काम करून या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठं काम उभा केलं. लाभार्थ्याला सतरा तारखेला हा पैसा मिळेल अशा प्रकारचं काम सर्व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांचा मनापासून आभारी. त्यामध्ये माननीय आयुक्त असतील महापालिका, त्यामध्ये तहसीलदार असतील, त्यामध्ये बी डी ओ असतील, त्यामध्ये आमच्या विभागाचे महिला व बालकल्याण विभागाचे सर्व सन्माननीय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी त्यांचे आणि सी डी पी ओ आमचे असतील किंवा या विभागाचे सर्व महिला बालकल्याण विभागाचे सर्व अधिकारी यांनी खूप प्रकारे मेहनत या ठिकाणी घेतली आणि जवळपास आमचं लक्ष एक लाख महिलाला या माध्यमातून मदत किंवा हे मानधन देण्यासंदर्भातली आहे.